हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की श्री वसंत हंकारे सर यांचं आपण व्याख्यान ऐकणार आहोत. आणि तिथेच मम्मीला एक सबस्क्रायबर ताई भेटल्या होत्या, म्हणजे आम्हाला शाळेतूनच नेलं तिथे व्याख्यानासाठी. आणि ज्यांचे पालक त्यांना यायची आहे इच्छा, त्यांनी सर्व ते पालक नंतर तिथे आलेले आहेत 11च्या टायमिंगला असं. आणि तिथेच मम्मीला एक खूप छान अशा गोड ताई भेटल्या होत्या. त्या आत्ताच त्यांची ओळख झाली होती, त्या आपले सबस्क्रायबर्स आहेत. आणि पहा आता व्याख्यान चाललेलं आहे. आणि त्यानंतर व्याख्यानाच्या शेवटी सर्व जे म्हणजे ज्या मुलींचे तिथे वडील आहेत त्या सर्व मुलींना बोलवलं होतं, कारण तिथे एकसुद्धा अशी विद्यार्थिनी किंवा एकसुद्धा माणूस असा नसेल त्याच्या डोळ्यातून अश्रू आले नसतील. इतकं छान ते व्याख्यान करत होते आणि मुलींचे अश्रू सर्व असे अनावर झाले होते. आणि सर्व मुलींना जे त्यांचे वडील आहेत तिथे तिथे त्यांना कडकडून मिठी मारायला सांगितली होती त्यांनी. आणि खरंच खूप छान व्याख्यान, ऐका त्यांचं व्याख्यान, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि एक सुप्रसिद्ध आहे ते व्याख्यानकार, हे त्यांनी आज आमच्या शाळेत येऊन सिद्ध केलेलं आहे. आणि मी आणि पप्पा देखील तिथे गेलतो स्टेजवरती. खूप छान असं व्याख्यान करतात ते आणि खरंच खूप छान आहे व्याख्यान त्यांचं. तर चला आपण आता त्यांचं व्याख्यान ऐकूया.
तेही पोट भरून, तेही पोट भरून 3 वेळचं अन्न येतं तुमच्या ताटामध्ये आणि ते 3 वेळचं अन्न रोज यावा म्हणून सकाळी 7 वाजता तुझा बाप घर सोडतो बघत, रात्रीच्या 10 वाजता तुझा बाप घरी येतो, कारण माझ्या पोरगीच्या ताटामध्ये रोज 3 वेळचं अन्न आलंच पाहिजे. हा, तुझी आई अशी वाट बघत बसलेली असते बघ तुझ्या बापाची, यावं लवकर, पोरांना भूक लागले. घरातलं युद्ध ती खेळत असते आणि बाहेरचं युद्ध तुझा बाप खेळत असतो. आणि त्या आईला तू म्हणतेस ना मला मोबाईल पाहिजे, तेव्हा आई तुला समजावते, खूप समजावते, पोरी अगं जरा आहे तोच वापर की ग, बघू की परत. नाही बाप पाहिजे बाप. रात्री बाप येतो, जेवायला बसतो, एक घास विचार मुखात घालतय आणि तेवढ्यात तुझी आई हळूच म्हणते, अहो पोरगीला मोबाईल घेऊन द्यावा लागत, नाहीतर काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेईल म्हणते. तोंडातला घास फक्त त्या बिचाऱ्याला काढता येत नाही बा, तोंडातला घास त्या बिचाऱ्याला फक्त काढता येत नाही म्हणून ते गिळतय बघ. आणि हातातला घास ताटातच टाकते, भरलेल्या ताटावरच तुझा बाप उठतय बघ. तुझी आई म्हणते आहो, तुझी आई म्हणते आहो.
जेवण तर घ्या अगोदर, जेवण तर घ्या. गप जेवता कधी पण येईल. माझ्या पोरीच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. भरलेल्या ताटावर उठताय, आपल्या एखाद्या मित्राकडे जाते आणि मित्राला म्हणते, माझ्याकडे एक 10,000 रुपये आहे, एक 10,000 रुपये उसणं पाहिजे, देतोस का रे? द्राक्ष गेले गेले तुझं पैसे देतो, ऊस गेले गेले तुझं पैसे देतो, पगाराचं पैसा आले आले तुझं पैसे देतो. ए हरामखोरानो, 2 दिवसानं तुझ्या हातात जो मोबाईल येतो ना, जो मोबाईल, त्या मोबाईलसाठी तुझा बाप तुझ्या मित्रासमोर भिकाऱ्यासारखा झुकलाय बघ पोरी, भिकाऱ्यासारखा झुकलाय. आणि त्या मोबाईलच्या स्क्रीनवर त्या हिरो हिरोईनचे फोटो, त्या मालिकातल्या त्या लोकांचे फोटो जे तुम्हाला म्हणतात रमी खेळो रमी, त्यांचे फोटो ठेवता. पण जो बाप पावसामध्ये तुझ्यासाठी भिजला पण तुझ्या डोक्यावर छत्री धरलेली, जो बाप आणि आई उन्हामध्ये तुझ्यासाठी तापली पण तुला झाडाच्या सावलीमध्ये बसवलं, ए जो आई बाप थंडीमध्ये कुडकुडला पण आपल्या अंगावरती चादर शेजारी झोपलेल्या लेकरांच्या अंगावरती टाकली, तो आई आणि तो बाप तुम्हाला काय, तो आई आणि तो बाप तुम्हाला कळाला नाही. म्हणून आज घरी जायचा बाप, ही ओंजळ दिले देवाना, ही ओंजळ दिले देवाना. आणि या ओंजळीमध्ये 2 ते 3 रुपयांचं खोबरेल तेल घ्यायचं बाप. या ओंजळीमध्ये 2 ते 3 रुपयांचं खोबरेल तेल घ्यायचं बाप. नालायकानो, जिथं आपला बाप रात्री येऊन झोपतो तिथं जायचं आणि बापाला न सांगता ओंजळीतलं थोडस तेल बापाच्या डोक्यावरती टाकायचं आणि या हातानं फक्त बापाचं डोकं घासायला सुरुवात करायची. झोपलेला बाप पोरी उठून तुझ्या गळ्यामध्ये पडल आणि जगातलं सर्वश्रेष्ठ सौंदर्य तुझ्या आणि तुझ्या बापाच्या चेहऱ्यावरती असेल बघ. बाप समजावून घेताना, आई समजावून घेताना. आहोत का आम्ही तसं? आई बापांना दिलेल्या मोबाईलचा योग्य वापर. ते वर्दीमध्ये माऊली येऊन बसले बघ, जरा जा तिच्या बरोबर एक दिवस राहा फक्त, आई बापाच्या वेदना सांगल बघ तुला. हा, देतो का आम्ही न्याय आई बापाला? देतो का न्याय आम्ही शरीराला? आम्ही व्यायाम करतो का? ही भूमी काय आहे? तिथं छत्रपती शिवाजी राजे इथं आऊसाहेबांच्या बरोबर येऊन या मातीमध्ये राहिले. ही पवित्र भूमी आहे आणि या मातीमध्ये नालायकांना तुम्ही आज बसलाय ना, आज शपथ घ्यायची, जीव गेला तरी भेटतात. तसंच माझ्या राजांना, आऊसाहेबांना आणि माझ्या शहाजीराजे भोसले यांना आई बाप म्हणून न्याय दिला, माझ्या संभाजी राजांना, छत्रपती शिवाजी राजांना बाप म्हणून न्याय दिला, तसाच न्याय तुला द्यायचा आहे बघ या.